कोल्हापुरातील कागल येथील समरजित घाटगे यांनी भाजपाची साथ सोडत हाती तुतारी घेण्याचा निर्णय घेतला आहे आणि असं असतानाच अजून एक मोठा नेता शरद पवार गटात घरवापसी करण्याची शक्यता आहे. कोण आहे हा नेता, बघूया. त्या अगोदर नमस्कार, मी विकास आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र अंदाज हे आपलं युट्यूब चॅनल. पंढरपुरातील आमदार राहिलेले भारत भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांनी नुकतीच पुणे या ठिकाणी शरद पवार यांची भेट घेतली आहे आणि पंढरपुरातील आगामी विधानसभेसंदर्भात त्या ठिकाणी चर्चा झाल्याचं त्यांनी देखील सांगितलं आहे. पंढरपुरातील विधानसभा मतदारसंघातून मी लढण्यास इच्छुक आहे हे संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे असं देखील भगीरथ भालके यांनी म्हटलं आहे. त्यामुळे पंढरपूर विधानसभेसंदर्भात चर्चा झाल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे आणि महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी मी इच्छुक असल्याचं देखील या ठिकाणी भगीरथ भालके यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून भगीरथ भालके यांना या ठिकाणी उमेदवारी मिळणार का आणि आगामी काळात भगीरथ भालके हे शरद पवार गटात प्रवेश करणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. अगोदरच शरद पवार गटाने कागलमध्ये भाजपाचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे आणि त्यानंतर आता पंढरपुरात या ठिकाणी भगीरथ भालके यांनी घरवापसी केल्यास हा महायुतीसाठी एक मोठा धक्का ठरू शकतो, कारण भगीरथ भालके हे दिवंगत भारत भालके यांचे चिरंजीव आहेत आणि भारत भालके हे पंढरपुरात तीन वेळास आमदार राहिलेले आहेत आणि त्यांचे चिरंजीव असलेले भगीरथ भालके यांची ताकद सुद्धा पंढरपुरात चांगलीच आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांना महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आल्यास त्या ठिकाणी काटेची टक्कर पाहायला मिळू शकते. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.